शुभविवाह या मालिकेच्या 16 डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे रागिणी मुद्दाम नाटक करायला लागते, जेणेकरून आकाशला ती पुन्हा भुलवू शकेल. आणि ती आकाशला म्हणते, आकाश बाबा एक काम कर, या सगळ्यामध्ये जर का भूमीला अजूनही माझ्यावरती विश्वास नाही आहे तर तू एक काम कर, वकिलांना बोलव, मी लिहून द्यायला तयार आहे की ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती झाल्यावरती मी संन्यास घेऊन इकडून निघून जाईन. असं म्हणत आता ती भूमीकडे पाहते आणि भूमी, मला माहिती आहे आकाश या सगळ्यामध्ये कधीही ही गोष्ट मान्य करणार नाही, त्यामुळे आकाशचं मन जिंकण्यासाठी मला जे काही साम दाम दंड भेद हे सगळं वापरता येईल ना ते सगळं मी वापरणार आहे आणि तू बघतच बसशील तुझा कसा काटा काढणार. त्यावरती भूमी गालातल्या गालात हसत असते आणि किती नालायक बाई आहे ही, हिला माहिती आहे की आकाश हिला या सगळ्यामध्ये ही गोष्ट करू देणार नाही आहे आणि याच कारणासाठी ती मुद्दाम मुद्दाम आकाशला हे त्रास देण्यासाठी करते आहे. आणि त्यावरती भूमी हसायला लागते. रागिणी विचार करते, बोल बोल आता काय बोलशील. यावरती भूमी मनातल्या मनात विचार करते, किती काही झालं तरी या बाईच्या नाटकांना आकाश जरी भुलला तरी आता मी भुलणार नाहीये. रागिणी म्हणते, आकाश तू बोल ना. यावरती आकाश म्हणतो, भूमी काय चाललंय तुझ्या डोक्यामध्ये? अगं मी तर तुला हे सगळं पटवून देण्याचा प्रयत्न करत होतो की काहीही झालं तरीसुद्धा रागिणी आत्याच्या नावावरती सगळी प्रॉपर्टी झाली तरी रागिणी आत्या मला कधीही अंतर देणार नाही, ही गोष्ट मला तुला पटवायची होती आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं केलं होतं. यावरती भूमी म्हणते, मला आता काही पटवायचं नाही आहे, मला काही समजून घ्यायचं नाही आहे, मला घटस्फोट पाहिजे आणि नुसता घटस्फोट नको तर माझ्या बाळासाठी 6 महिन्याची मला अर्धी प्रॉपर्टी पाहिजे आणि यासाठी 6 महिन्याचा वेळ देऊ शकते मी. आकाश, तुला मी इतक्या वेळेला माझ्याकडून समजवण्याचा प्रयत्न केला पण तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस. त्यावेळेला जेव्हा रघुकाकांच्या मृत्यूसंदर्भात असलेली ती कार जाळण्यासाठी रागिणी आत्या गेल्या तेव्हा पण मी तुला पुरावा देण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा पण तू माझ्याकडून काहीही ऐकलं नाहीस. माझ्याकडून काहीही न ऐकता तू अजूनही तसाच बोलत राहिलास आणि माझ्यावरती विश्वास पण ठेवला नाहीस. त्यामुळे आता मला कुणाकडूनही विश्वासाची अपेक्षा नाही आहे, कारण जिथे प्रेम असतं ना तिथे विश्वास असतो. तू या सगळ्यामध्ये माझ्यावरती विश्वास न ठेवून मला जो काही त्रास दिलायस ना त्यामुळे आता मी या सगळ्यामध्ये तुझ्यावरती नाही विश्वास ठेवू शकत आणि मला घटस्फोट हवाय. त्यामुळे आता माझा निर्णय फायनल झाला आहे, कुणीही माझा निर्णय काही बदलू शकत नाही आहे. यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं काय बोलतेस तू? यावरती भूमी म्हणते, हो, कारण याआधी भूमी जी बोलेल ती पूर्व दिशा, भूमी जे सांगेल ते बरोबर, भूमी कधीही चुकीची नव्हती. मग अचानकपणे ही भूमी चुकीची कशी झाली? उद्या बाळ झाल्यावरती सुद्धा आता ही प्रॉपर्टी नावावरती करून टाकशील आणि भूमी चुकीची, मग भूमीने कुणाकडे जायचं आहे? त्यासाठी भूमीला सुद्धा आता प्रॉपर्टी पाहिजे आणि काहीही झालं तरी जोपर्यंत आता हे हे होत नाही, डिवोर्स प्रॉपर्टी माझ्या नावावरती होत नाही, तोपर्यंत ही प्रॉपर्टीचा जर का तू हे बटवारा केलास किंवा ह्या प्रॉपर्टीचं विल केलंस तर मी कोर्टात जाईन आणि मला प्रॉपर्टी द्यायला नको, म्हणून तू हे सगळं करतोयस हे मी सगळ्यांना सांगायला कमी करणार नाही. आकाश, आता या सगळ्यामध्ये मी तुझं काहीही ऐकणार नाही आणि काहीही मला मुळात ऐकायचं सुद्धा नाही आहे, असं म्हणत भूमी चिडलेली असते आणि आकाशचं काहीही ऐकायला तयार नसते, आकाशचं काही मानायला सुद्धा तयार नसते. त्यावरती आता रागिणी विचार करते, ही बया मध्येच कुठे कडमडली, चांगलं माझं चाललं होतं, जे काय चाललंय ते सगळं चांगलं चाललं होतं, पण मध्येच हिला कडमडत इकडे यायची गरजच काय होती? इथे येऊन या सगळ्यामध्ये माझा आता हा सगळा तिने खेळखंडोबा केलेला आहे, या खेळखंडोबाला आता कसं काय निस्तरू हा रागिणीच्या मनामध्ये विचार असतो. त्यावरती आता इकडे रागिणी हात जोडायला लागते, आकाश बाबा नको, तू माझ्या नावावरती प्रॉपर्टी करू नकोस, हिला जे काही हवं आहे ते सगळं तू कर, तू सगळं कर, पण माझ्या नावावरती प्रॉपर्टी करण्याचा तू विचार पण करू नकोस. यावरती भूमी म्हणते, बघितलं नाटक सुरू झाले, काहीही झालं तरी यांची नाटकं काही संपता संपतच नाही आहेत, असं म्हणत भूमीने बरोबर रागिणीला अडकवलेलं आहे. आजी आता डोक्याला हात लावते, भूमी अगं भूमी काय करू तुझं मी, तुला या सगळ्यामध्ये आम्ही किती समजवण्याचा प्रयत्न केला तरी तुला गोष्टी काही समजतच नाही आहेत, असं म्हणत आजी डोक्याला हात लावून रडत असते. ज्या वेळेला आजी रडत असते त्यावेळेला तिकडे आकाशसुद्धा रूममध्ये येतो. रूममध्ये आलेल्या आकाशला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो आणि तो आता रूममध्ये येतो आणि टुटूकडे पाहायला लागतो. ए टुटू, बघ ना, बघ ना भूमी कशी वागते ते, मला तर भूमीचं वागणं काहीच कळत नाही आहे. म्हणजे आता भूमीने हे वागणं किती चुकीचं आहे बघ, म्हणजे ज्या भूमीवरती माझं प्रेम होतं ती भूमी मला सोडून चालली. टुटू मी हरलो, आज मी हरलो, एक नवरा म्हणून हरलो, एक मुलगा म्हणून हरलो, आज सगळ्याच बाबतीत मी हरलो. आपली एक टीम होती ना रे, तुझी माझी आणि आता इकडे भूमीची, मग या टीममधून अशी भूमी आपल्याला सोडून कशी जाऊ शकते? सांग ना टुटू, तू तरी मला सांग, भूमी मला सोडून कशी जाऊ शकते? असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये आता टुटूसोबत बोलत असतो आणि त्याला काय चालले परिस्थिती किंवा आपल्यासोबत नक्की काय घडतंय याची कसली तिळमात्र कल्पना येत नसते. अचानकपणे भूमीने या सगळ्यामध्ये डिवोर्स मागितल्यामुळे आकाश पूर्णपणे हललेला असतो आणि त्याला आता काहीच समजत नसतं. तो टुटूला जवळ घेतो आणि रडत असतो. त्यावरती आता इकडे आजीची पण अवस्था खूप बिकट असते, आजीला पण खूप वाईट वाटत असतं. इकडे आकाश सांगत असतो, जी भूमी मला दरवेळेला म्हणायची की आकाश आणि भूमी यांना कोणी वेगळंच करू शकत नाही, आकाश आणि भूमी हे दोघं एकमेकांपासून वेगळेच होत नाहीत आणि ते तीच भूमी आज मला सांगते आहे की मला डिवोर्स हवा आहे. सांग ना टुटू, मला खरंच कळत नाही आहे की भूमी असं का वागती आहे. असं म्हणत आकाश आता टुटूचा फोटो आपल्या हाताशी घेतो आणि आता रडत असतो. तोपर्यंत भूमीची अवस्थासुद्धा बिकट असते. भूमी आता रूमच्या खाली येते. भूमी रूमच्या खाली येते आणि ती सांगत असते मनाशी, सॉरी आकाश, मला माफ कर, म्हणजे मी तुझ्याशी खूप चुकीचं वागलेली आहे. माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. जर ही प्रॉपर्टी रागिणी आत्याच्या हातामध्ये एकदा जर का निघून गेली तर या सगळ्यामध्ये आपण पुन्हा काहीच करू शकणार नाही आणि त्यासाठी हे सगळं करणं मला भाग होतं आणि म्हणून मला हे करावंच लागलं. आकाश, आकाश, तू मला समजून घे. मला माहिती आहे तू या सगळ्यामध्ये खूप दुखावला गेलेला आहेस, तू दुखावला गेला आहेस आणि आता तू माझ्यावरती खूप रागवलासुद्धा आहेस. पण तरीसुद्धा जे काही मी केले ते फक्त आणि फक्त आपल्या बाळाच्या भवितव्यासाठी आणि आपल्या भवितव्यासाठी, कारण ही रागिणी तुझ्या तो हातातोंडाचा घास कधी काढून घेईल ही गोष्ट आपल्याला समजणार नाही आणि त्यासाठी हे सगळं करणं मला भाग पडले. असं म्हणत भूमी आता माफी मागत असते. तोपर्यंत इकडे आता आकाश आजीकडे येतो आणि आजीकडे येऊन तो आता रडायला लागतो. आजी, खरंच सांग तू मला, खरंच भूमीला माझ्याकडून घटस्फोट हवाय का? भूमीने या सगळ्यामध्ये जे काही केलंय ते सगळं सगळं बरोबर केलंय का? मला कळतच नाही आहे की भूमी या बाबतीत माझ्याशी अशी कशी वागू शकते, ती मला असं कसं सांगू शकते? तू सांग ना आजी, आजी तू बोल ना. अगं भूमी मला घटस्फोट मागतीये, मला तर अजूनही विश्वाससुद्धा बसत नाही आहे की भूमीला माझ्याकडून घटस्फोट हवाय ते. यावरती आजी म्हणते, बाळा तू सावर स्वतःला, मलासुद्धा गोष्टी काय चालल्यात ते कळतच नाही आहे. काय चाललंय, कसं चाललंय या गोष्टी खरंच काही कळत नाहीत, पण आपण सुद्धा या सगळ्यामध्ये तिला समजून घेऊया. आणि घटस्फोट हा शब्द तू अजिबात तोंडातून काढू नकोस. तोंडातून हा शब्द न काढता तू आता या सगळ्यामध्ये शांत राहा बरं. तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको. यावरती आकाश म्हणतो, आजी कसा त्रास करून घेऊ नको, तू सांग काय बोलते भूमी? म्हणजे आमच्या आयुष्यात आत्ता कुठे जरा जरा आनंदाचे क्षण यायला लागले, जरा जरा आम्ही आनंदी राहायला लागलो, तर या सगळ्यामध्ये भूमीने आता हे नवीन घटस्फोटाचं नाटक काढले. म्हणजे आधीच तिने आजी आत्यावरती अविश्वास दाखवला. आत्यावरती अविश्वास दाखवून तिने या सगळ्यामध्ये आता मात्र मलाच खूप धक्का दिलाय. आजी म्हणते, खरंच की आपली गुणाची भूमी आज अचानकपणे अशी वागायला लागली याचं मलासुद्धा आश्चर्य वाटतंय रे आकाश. म्हणजे आपली भूमी खरंच अशी नव्हती, असं वागणाऱ्यातलीच नव्हती.
का असं वागते, का असं करते, या गोष्ट कळण्याच्या पलीकडेच गेलेली आहे. म्हणजे भूमीने या सगळ्यामध्ये असं वागणं खरंच अपेक्षितच नाही आहे. पण खरंच मला तर काहीच कळत नाही आहे की भूमी असं का वागते. आजीसुद्धा हतबल असते, आकाशसुद्धा हतबल असतो, कुणालाच काही कळत नसतं की भूमी हे असं का वागते आहे. दोघंजणं बोलत असतात त्यावेळेला आता इकडे आकाश सांगत असतो, आजी तुला कळतंय का, म्हणजे ती नेहमी सांगायची की आपण दोघं नेहमी सोबत राहायचं आहे, आकाश आणि भूमी यांना कुणीही वेगळं करू शकत नाही, मग आज असं घडलं तरी काय? आजी म्हणते खरंच बाळा, या गोष्टीचा मलासुद्धा काही सोक्षमोक्ष लागत नाही, आपण ना काळ हे सगळ्याला औषध असतं, आपण याला वेळ जाऊ देऊया, असं म्हणत आजी आकाशला समजवते. तोपर्यंत इकडे रागिणी येते. रागिणी येते आणि काय ग नाटकं करायला तुलाही कुणी सांगितली आहेत ग, म्हणजे हे सगळं मुद्दाम केलंस ना, माझ्या नावावरची प्रॉपर्टी माझ्या नावावरती होऊ न देण्यासाठी, आकाशच्या सोबत ती प्रॉपर्टी राहण्यासाठी हे तू सगळं केलंस, इतकं न समजण्या इतकी मी काही मूर्ख नाही आहे. यावरती भूमी म्हणते समजलं ना, मग हा माझा डावच समजा. आत्तापर्यंत दरवेळेला डाव कोण खेळत होतं, आत्तापर्यंत डाव तुम्ही खेळत होतात, पण आता डाव मी खेळायला लागलेली आहे. कसं आहे, एक एक करत तुम्हाला या सगळ्यामध्ये मी अशी काही अडकवेन ना की तुम्हाला कळणारसुद्धा नाही की तुम्ही किती अडकत गेलात ते. आणि ते बघा, ते बघा, हा दिवस दूर नाही आहे ज्या दिवशी तिकडे आता आकाश तुम्हाला घराबाहेर हकलून टाकेल. बरं इतकंच नाही, नुसता घराबाहेर हकलणार नाही तर आकाश तुम्हाला या सगळ्यामध्ये असा काही वटणीवर आणेल ना की तुम्हाला आई म्हणायची त्याला लाज वाटेल, तुला आई म्हणायची मला लाज वाटते असं म्हणेल तो, आणि तुम्हाला या सगळ्यामध्ये आता तोंडावरती पाडेल. तो दिवस दूर नाही आहे. तुम्हाला कळतंय का रागिणी पटवर्धन, आज तुम्ही पूर्णपणे हरलेले आहात. काहीही झालं तरी तुम्ही मान्य करा नाहीतर करू नका, पण ही तुमची हार, ही तुमची हार तुमच्या जिव्हारी लागली आणि या वेळेला जी हार तुमची झाली ना ती नेहमीच होत राहणार आहे. यापुढे कधीही तुम्ही जिंकूच शकणार नाही. किती काही झालं तरी मी तुम्हाला जिंकूच देणार नाही. रागिणी म्हणते ए जास्त उडू नकोस. यावरती भूमी सांगते मला उडायची काहीही गरज नाही आहे, कारण सत्याची जीत होते आणि मी माझ्या आकाशला कधीही तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवू देणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ही सुरुवात आहे, ही फक्त सुरुवात आहे, पण या उपर ज्या गोष्टी घडतील ना त्या गोष्टी बघतच बसा आणि तुमचं साम्राज्य नेस्तनाबूत करायला या भूमीची एंट्री झालेली आहे. असं म्हणत इकडे आता भूमी रागिणीला ओपन चॅलेंज करते. रागिणी चिडते, आरडते, ओरडते आणि भूमीच्या अंगावरती आता हात उचलते. भूमीच्या अंगावरती हात उचलल्यावरती मग मात्र भूमी चिडते.
चिडलेली भूमी या सगळ्यामध्ये आता रागिणीचा हात धरते आणि बास, आत्तापर्यंत मी या सगळ्यामध्ये तुमचं हे सहन केलं, तुम्हाला मोठेपणाचा मान दिला, पण आत्ता नाही. तुमच्यापेक्षा खालच्या पातळीवरती उतरायला सुद्धा मी कमी करणार नाही. जर तुम्हाला शिक्षा घडवायची असेल तर मला सुद्धा हे सगळं करावंच लागेल, असं म्हणत चिडलेली भूमी आता रागिणीचा हात धरते, रागिणीचा हात धरते आणि तिचा हात धरून तिला आता चांगलंच खेकसून खाली ओढून टाकते. रागिणीला कळत नाही हिच्या अंगात एवढी ताकद तरी कुठे आली. या सगळ्यामध्ये आता रागिणी पुन्हा एकदा शह आणि मात देऊन भूमीने तिला गप्प केलेलं असतं. बरं, इतकं करून भूमी घरी येते. घरी आल्यावरती ही महामाया समोर बसलेली असते. ती महामाया रडत असते. भूमी आता पाहायला लागते कोण रडतंय, तर नीलांबरी. नीलांबरीला आता इकडे बाबांनी बाहेर काढलेलं असतं आणि त्यामुळे नीलांबरीला बाहेर काढल्यामुळे ती रडतच तिकडे बसलेली असते आणि त्याच वेळेला तिकडे भूमी येते. भूमी म्हणते, काय गं आई, काय झालं? आता इतकं सगळं करूनसुद्धा भूमी आपल्या आईकडे विचारपूस करायला जाते आणि ती म्हणते, आई काय झालं, तू का रडतेस? यावरती नीलांबरी म्हणते, रडू नाही तर काय करू, मला ना नशीबच फुटलंय, माझ्या ह्याच्यावरचं छप्परच गेलंय, छप्पर गेल्यामुळे आता माझ्याकडे काहीच राहिलेलं नाही आहे, मी अशी इकडे पडून राहिलेली आहे. यावरती भूमी म्हणते, काय झाले तरी काय, तू का रडतीयस, नक्की काय झाले ते सगळं मला सांग. त्यावरती आता इकडे आजी सांगायला लागते, इकडे आता नीलांबरी सांगायला लागते, अगं तू निघून गेलीस म्हणजे मी तुला रूममध्ये आराम करायला ठेवलं होतं ना, पण तू निघून गेलीस, तुझे बाबा आले, त्यांनी माझ्यासोबत काय काय गैरसमज करून घेतला आणि मग त्यांनी मला घराबाहेर काढलं. यावरती भूमी म्हणते, बाबांनी तुला उगाचच घराबाहेर नाही काढलेलं आहे आई, आत्ता तरी सुधार, तू जे वागलीस ते बरोबर होतं का, तू जे केलंस ते बरोबर केलेलं होतंस का? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा जीत ही नेहमी सत्याची होते. तुला काय गरज होती मला या सगळ्यामध्ये अडकवून, मला अडकवून तुला या सगळ्यामध्ये आता तिकडे मला न पाठवण्यासाठी का गरज होती? यावरती नीलांबरी सांगायला लागते, तुला कसं सांगू मी, अगं माझ्या पुन्नोसाठी मी हे सगळं केलं. ही प्रॉपर्टी जर का पुन्नोच्या नावावरती झाली तर माझ्याच पुन्नोचा फायदा होणार होता ना, आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं केलं. यावरती आता इकडे सांगायला लागते भूमी, अगं तुला काय वाटतं ती बाई तुझ्या पुन्नोच्या नावावरती प्रॉपर्टी करेल? अगं दुधामधून माशी काढून टाकावी तशी तिला ती काढून टाकेल आणि तू तिची मदत करतेस. अगं तू चुकीच्या गोष्टी केल्यामुळे बाबांनी तुझ्यासोबत हे असं वागले. पुन्हा जर का अशा गोष्टी केल्यास ना तर बाबा नक्की काय हालत करतील ही सुद्धा तुला माहिती नाहीये. तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, उगाचच या सगळ्यात पडून आता स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आणि तू मला कोंडून ठेवायची खरं तर काही गरज नव्हती तुला. तू उगाचच हे सगळं करून अडकून पडलेस, बाबांचा रोष तू सगळा ओढवून घेतलेला आहेस. असं म्हणत भूमी आता इकडे निलांबरीला समजवत असते. निलांबरी म्हणते, नाही, मला पुन्नोने करायला सांगितलं म्हणून मी केलं आणि माझ्या मुलीच्या भवितव्यासाठी केलं. यावरती भूमी सांगायला लागते, आई तू पुन्हा पुन्हा त्याच चुका करतेस. अगं तू मला कोंडून ठेवलंस, मला कोंडून ठेवून तू काय करू इच्छित होतीस? त्या रागिणीच्या घशात प्रॉपर्टी घालू इच्छित होतीस. अगं ही प्रॉपर्टी जर का रागिणीच्या घशात गेली ना तर ना तुला न मला आणि ती रागिणी सगळ्यांना रस्त्यावरती आणून ठेवेल आणि तुला कळणार पण नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे निलांबरी म्हणते, नाही गं, तू एक काम कर ना, तुझे बाबा तुझं खूप काही ऐकतात ना, तुझे बाबा जर तुझं ऐकतात तर प्लीज प्लीज तू एक काम कर ना, त्यांना सांग ना, त्यांना सांग ना की मला माफ करा आणि मला असं घराच्या बाहेर काढू नका. मी असं घराच्या बाहेर आता इकडे अजिबात राहू शकत नाही आहे आणि त्यामुळे आता मात्र मला घरात घ्यायला सांग. तुझे बाबा फक्त आणि फक्त तुझंच ऐकतात ना, प्लीज प्लीज एकदा मला माफ करायला सांग. यावरती भूमी म्हणते, हे बघ, मी तुला माफ करायला सांगितलं ना तरी तू पुन्हा पुन्हा तेच करणार याची मला पूर्णपणे खात्री आहे. तू पुन्हा पुन्हा तेच करशील, पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये चुका करशील आणि पुन्हा पुन्हा ह्या सगळ्यामध्ये मला त्रासच देत राहशील. त्यामुळे आता मी बाबांना तुझ्याबद्दल काहीही सांगू शकणार नाही आणि त्यासाठी आता मात्र तू इथेच थांब, तुझ्यासाठी ही शिक्षा योग्य आहे. असं म्हणत इकडे भूमी या सगळ्यामध्ये निलांबरीला चांगलीच सुनावत असते आणि आता निलांबरी मात्र आता बाबांना समजव समजव एवढं सांगत असते. तोपर्यंत इकडे आता पारितोषचा फोन येतो. पारितोषचा फोन आल्यावरती काय झालं, तुम्ही घटस्फोटाची नोटीस देणार होतात ना, तर मग आता काय झालं असं म्हणत इकडे आता पारितोष भूमीला प्रश्न विचारायला लागतो. त्यावरती भूमी तिकडे घडलेला सगळा प्रकार पारितोषला सांगते. पारितोषला या सगळ्यामध्ये ती जे जे काही घडलं, रागिणीने कशी वागली, रागिणीने काय केलं, या सगळ्या गोष्टी आता समजावून सांगते. त्यावरती पारितोष म्हणतो, मी तुम्हाला एक सल्ला देऊ इच्छितो की हा सल्ला तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. मला असं वाटतंय की तुम्ही या सगळ्यामध्ये म्हणजे तुम्ही जर का या सगळ्यामध्ये एक गोष्ट केलीत ना की या घरामध्ये परत गेलात तर हाच तुमच्यासाठी योग्य पर्याय आहे. कारण त्या घराच्या बाहेर राहून त्या बाईच्या काय कुरघोडी आहेत हे तुम्हाला समजणार नाही आणि त्यामुळे मला असं वाटतंय की त्या घरात राहून त्या बाईच्या कुरघोडी समजून घ्यायला तुम्हाला सोपं जाईल. त्यामुळे तुम्ही एक काम करा भूमी मॅडम, तुम्ही घरी परत जा. घरी परत जाऊन आकाशच्या सोबत राहा. जरी घटस्फोटाचे पेपर दिले असले तरीसुद्धा घर अजून तुमचंच आहे, त्यामुळे हक्काने त्या घरात परत जा.
तरच बरं होईल. भूमीला ते पटतं आणि दुसऱ्या दिवशी आई योगेश्वरीचा जोगवा घेऊन भूमी आता इकडे महाजन कुटुंबामध्ये परत येते. भूमीने तोंड झाकलेलं असतं. तोंड झाकून भूमी एंट्री करते. आई अंबेचा जोगवा, आई अंबेचा जोगवा असं म्हणत जोगवा घेऊन ती घरात येते. आई योगेश्वरी माते की जय असं म्हणत सगळेजण घरात घेतात. भूमीचं अजूनही तोंड झाकलेलं असतं. तोपर्यंत आकाश आणि महाजन मंडळी सगळेजण आईचा जोगवा घेतात. त्याच वेळेला आता मात्र हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत आता भूमी तो जोगवा खाली उतरवते. जोगवा खाली उतरवते आणि त्यानंतर भूमी आता आपल्या तोंडावरचं घुंगट काढते. घुंगट काढल्यावरती त्याच्यामध्ये भूमीला पाहिल्यावरती रागिणीच्या पायाखालची जमीनच हादरते. भूमीला पाहिल्यावरती आकाशला आनंद होतो. भूमी, भूमी तू आलीस, भूमी तू आलीस असं म्हणत आकाश खूपच खुश होतो. भूमी म्हणते हो आलेली आहे मी असं म्हणत भूमीने आपल्या येण्याची आता सगळ्यांना सगळ्यांना हे सांगितलेली आहे आणि ती रागिणीला सांगते तुझा सर्वनाश करायला ही भूमी परत आलेली आहे. काहीही झालं तरी रागिणी पटवर्धन तुझा सर्वनाश हा माझ्याच हातून होणार आहे. ही भूमी इथेच राहून तुझा नाश करणार असं म्हणत भूमीने रागिणीला ओपन चॅलेंज दिलेलं आहे.